देवरुख पोलीस ठाणे हद्दीमध्ये घडलेल्या एका गंभीर गुन्ह्याचा रत्नागिरी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. सोने व्यावसायिकांचे अपहरण करून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटून खंडणीची मागणी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला अखेर पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे मुंबई आणि ठाणे परिसरातून 4 आरोपींना अटक केली आहे. अटकेत घेतलेल्या आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि तब्बल 6.75 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. अपहरण करून खंडणी मागणाऱ्या आरोपींनी स्थानिक व्यापाऱ्यांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण केले होते. मात्र रत्नागिरी पोलिसांनी अल्पावधीत कारवाई करून आरोपींना जेरबंद करत नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला आहे. या आंतरराज्यीय टोळीतील आणखी काही आरोपींचा शोध घेतला जात असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
17/9/2025 रोजी धनंजय केतकर नावाच्या एका व्यापाऱ्यांचा अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांच्या गाडीला धक्का लावून ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून 3 सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी 5 लाख रुपयाची करण्यात आली होती. यानंतर त्यांना सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून रत्नागिरी पोलिसांनी यात तपास चालू केला होता. ॲडिशनल SP, SDPO, आमचे PI Devrukh तसेच PI LCB यांनी जवळपास 6 टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतले असता बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून जवळपास 1,20,000 रुपये रोख रक्कम या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
याच्यात अजून आरोपी मिळू शकतात का आणि या चार आरोपींना पोलीस कस्टडी मिळाली?
4 आरोपींना सध्या 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.